मित्रांनो, फायनली खरीप हंगाम 2024चा 25% अग्रिमचा पीक विमा हा मंजूर झालेला आहे. शेतकऱ्यांना हेक्टरी जवळपास 22,000 रुपये वितरित होणार आहेत. तर कोणत्या पिकासाठी हा पीक विमा मंजूर झालेला आहे, कोणत्या तारखेला हा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात होणार आहे, त्याचबरोबर कोणत्या जिल्ह्यातील कोणत्या महसूल मंडळात कोणत्या गावात हा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार आहे, त्याचबरोबर मित्रांनो वैयक्तिक क्लेम केलेल्या शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळणार की नाही, त्याचबरोबर मित्रांनो काही शेतकऱ्यांनी जवळपास 1 रुपयात पीक विमा काढला नव्हता, मग त्या शेतकऱ्यांना सरसकट हा पीक विमा मिळणार का नाही, अशा असंख्य प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुमच्या यूट्यूबच्या नोटिफिकेशन बारमध्ये सर्वात अगोदर मिळून जातील. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, खरीप हंगाम 2024चा पीक विमा बऱ्याच शेतकऱ्यांनी 1 रुपयामध्ये हा पीक विमा काढला होता. आता बघायचं झालं तर फायनली बघायचं झालं तर शेतकऱ्यांना 100 रुपये जे CSC केंद्र वगैरे सेतू केंद्रवाले 50 रुपये 100 रुपये घेतात, पण बघायचं झालं तर हा पीक विमा 1 रुपयातच काढला जातो. तर शेतकऱ्यांनी ज्या शेतकऱ्यांनी हा पीक विमा 1 रुपयामध्ये काढला होता अशा शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा मिळत नाही या कारणास्तव हा पीक विमा काढलेला नव्हता अशा शेतकऱ्यांना या पीक विम्यापासून वंचित राहावे लागणार आहे. तर बघायचं झालं तर 25% अग्रिमसाठी परभणी, नांदेड, हिंगोली, यवतमाळ असे 4-5 जिल्हे या जिल्ह्यांना 25% अग्रिमच्या रकमेमध्ये बसवण्यात आलेलं होतं. आता जे उर्वरित जिल्हे होते त्या जिल्ह्यांना जवळपास 25% अग्रिमच्या रकमेमध्ये तर नाही, तर त्या जिल्ह्यांना जवळपास वैयक्तिक क्लेम केलेल्या शेतकऱ्यांच्या यादीमध्ये टाकण्यात आलेलं होतं. तर बघायचं झालं तो जिल्हा कोणता आहे त्या अगोदर तुम्हाला सांगतो मित्रांनो, तुम्हाला जर या पीक विम्यासंदर्भात असो किंवा शेतीविषयी कोणत्याही योजनांच्या विषयी कोणत्याही गोष्टीसाठी तुम्हाला जर माझ्याशी संपर्क करायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा इंस्टाग्राम ID आहे, तिथे मला जाऊन फॉलो करा आणि मला मेसेज करा. मी पर्सनली तुम्हाला कोणत्याही प्रश्नाचं उत्तर देऊन टाकेल. तर बघायचं झालं मित्रांनो तर काही जिल्ह्यांना हा 25% अग्रिमचा पीक विमा वाटपाला सुरुवात होणार होती, अध्यादेश काढण्यात आलेले होते पीक विमा समित्यामार्फत होणार म्हणा किंवा काही कृषी मंत्र्यामार्फत म्हणा, हा पीक विमाचे वाटपाचे आदेश काढण्यात आलेले होते. परंतु मित्रांनो मध्यंतरी दिवाळी आली, दिवाळीला गोड करण्यासाठी हा पीक विमा वाटप करण्याचे निर्देश देण्यात आलेले होते. परंतु लागलीच निवडणुकीची आचारसंहिता लागली आणि शेतकऱ्यांना पीक विमापासून वंचित राहावे लागले. बऱ्याच दिवसापासून पीक विमा मिळणार मिळणार अशी चर्चा सुरू होती, पण आत्ता पीक विमा हा शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार असल्याचे हे आपल्याकडे प्रूफ आलेले आहे आणि शेतकऱ्यांना जवळपास हेक्टरी 22,000 रुपये मिळण्याचे सुद्धा प्रूफ आपल्या हाती आलेले आहे. तर हा पीक विमा जवळपास सोयाबीन आणि कापूस पिकासाठी मंजूर झालेला आहे. आता काही शेतकरी म्हणतील बाबा मी तर सोयाबीनसोबत जवळपास तूर, मूग, उडीद या पिकाचासुद्धा पीक विमा काढला होता. परंतु मित्रांनो तुम्ही जर तूर, मूग, उडीद या पिकाचासुद्धा पीक विमा काढलेला असेल तर तुम्हाला या पिकासाठी सध्या तरी पीक विमा वाटपाचे संकेत दिसून येत नाहीत. परंतु कापूस आणि सोयाबीन या दोन पिकासाठी तुम्हाला 100% गॅरंटी देऊन सांगतो मित्रांनो, 100% हा पीक विमा तुम्हाला मंजूर झालेला आहे.
तर मित्रांनो, तो जिल्हा कोणता आहे? तर तो जिल्हा आहे हिंगोली जिल्हा. हिंगोली जिल्ह्यामध्ये सोयाबीन आणि कापूस पिकासाठी हेक्टरी 22,000 रुपये तुम्हाला मंजूर झालेले आहेत. आता त्याचं मी प्रूफसुद्धा दाखवणार आहे. त्याचं प्रूफ मी या व्हिडिओमध्ये जरी नाही झालं दाखवणं तर पुढच्या व्हिडिओमध्ये 100% तुम्हाला मी दाखवणार आहे. तर मित्रांनो, 22,000 रुपये हे आता तुम्ही म्हणसाल बुवा सोयाबीन पिकासाठी 22 आणि कापूस पिकासाठी 22,000 रुपये का? तर नाही मित्रांनो, सोयाबीनसाठी तुम्हाला 22,000 रुपये हेक्टरी मिळणार आहेत आणि कापूस पिकाचं आहे तर कापूस पिकासाठी जवळपास तुम्हाला हेक्टरी 12,500 ते 17,500 रुपये हे कापूस पिकासाठी मंजूर झालेले आहेत. तर मित्रांनो, आता काही शेतकऱ्यांना असा प्रश्न पडलेला तर आम्ही आहेत वैयक्तिक क्लेम केलेल्या जिल्ह्यामधून, तर वैयक्तिक क्लेम केलेल्या जिल्ह्याचं काय मग आता? तर आता हा पीक विमा 25% अग्रिमच्या जिल्ह्यांना वाटपाला सुरुवात झाली आहे. तर याचा अर्थ तुम्ही वैयक्तिक क्लेम केलेल्या जिल्ह्यातून जर असाल तर तुम्हालासुद्धा हा पीक विमा वाटप होणार आहे. याचीसुद्धा 100% गॅरंटी आपल्याकडे आलेली आहे, 100% प्रूफ आलेले आहेत. तर 25% अग्रिमच्या रकमा हा मग आता काही शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला आहे, बाबा आम्ही हिंगोली जिल्ह्यातून नाही, आम्ही अदर जिल्ह्यातून असाल. तुम्ही जर अदर जिल्ह्यातून असाल, कोणतेही असो, परभणी, नांदेड, हिंगोली व्यतिरिक्त यवतमाळ वगैरे किंवा वैयक्तिक क्लेम केलेल्या जिल्ह्यातून सुद्धा असू शकता तुम्ही. तर तुम्हाला मला कमेंट करून सांगा किंवा माझ्या Insta IDवर मला मेसेज करून सांगा. मी तुम्हाला पर्सनली किंवा पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुमच्या जिल्ह्याविषयी माहिती देण्याचा 100% प्रयत्न करणार. आणि मित्रांनो, बघायचं झालं तर आता काही शेतकऱ्यांना प्रश्न पडला होता, बाबा मंजूर तर झाला आहे, बऱ्याच दिवसापासून मंजूर झालेला आहे, मग वाटप कधी होणार? तर मित्रांनो, लागलीच सक्रातीपासून हा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होण्याचे चान्सेस दिसत आहेत. तसं तर मित्रांनो असं सांगण्यात येत आहे, जिल्हा कृषी अधिकाऱ्यांमार्फत असं सांगण्यात येत आहे की हा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर 5 जानेवारीपासून वितरित होऊ शकतो. परंतु मित्रांनो, 5 जानेवारीची तर आपण 100%ची गॅरंटी देत नाही. आपण जवळपास सक्रातीपासून हा पीक विमा, कारण सक्रातीपासून वर्षाचा पहिला सण आहे आणि पहिल्या सणापासून हा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार आहे असे देखील संकेत दिसून येत आहेत. तर सोयाबीन पिकाचा ज्या शेतकऱ्यांनी हेक्टरी नाही, आता प्रत्येक शेतकरी हेक्टरी तर सोयाबीन पिकासाठी पीक विमा काढत नसतो. मग आता बाकी शेतकऱ्यांना, आता तुम्ही जर एका एकरासाठी म्हणा, 20 गुंठ्यासाठी म्हणा किंवा 60 गुंठ्यासाठी म्हणा पीक विमा काढलेला असेल तर त्या तुमचा सम इन्शुअर्ड करून तुम्हाला त्या पद्धतीनं आता हेक्टरी 22,000 रुपये म्हणल्यावर तुम्ही जर 1.5 एकरासाठी जर पीक विमा काढलेला असेल तर तुम्हाला 1.5 एकराच्या हिशोबानं तुम्हाला हा पीक विमा तुमच्या खात्यावर वितरित होणार आहे. आणि बघायचं झालं तर कापूस पिकासाठी आता तुम्ही तूर, मूग, उडीद या पिकासाठी बोलायचं झालं तर तूर, मूग, उडीदासाठी सध्या तरी हा पॉसिबिलिटी मी अगोदरच सांगितलं होतं, नेहमीच सांगतो की तूर, मूग, उडीद या पिकासाठी पीक विमा हा जास्त प्रमाणात जरी मिळाला तुम्हाला, तुमच्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जरी हा पीक विमा मिळत असला तरी हा मोठ्या प्रमाणात मिळत नसतो. तुम्हाला कमी प्रमाणात हा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होत असतो. परंतु 100%ची गॅरंटी आणि चांगल्या प्रकारची रक्कम म्हणलं तर तुम्हाला सोयाबीन आणि कापूस पिकासाठी हा पीक विमा वाटप होत असतो. नेहमीच सोयाबीन आणि कापूस पिकासाठी कधी पण हा पीक विमा जास्तीत जास्त प्रमाणात काढायचा असतो. आता हिंगोली जिल्ह्यातील कोणत्या महसूल मंडळात किंवा कोणत्या तालुक्यात हा पीक विमा वाटप होणार? हिंगोली जिल्ह्यातील बघायचं झालं मित्रांनो तर हिंगोली जिल्ह्यातील जवळपास 30 महसूल मंडळात म्हणजे 5 तालुक्यातील 30 महसूल मंडळात हा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार आहे.
आणि बघायचं झालं तर काही शेतकरी जे 30 महसूल मंडळामध्ये आहेत, परंतु काही शेतकऱ्यांनी आता काही शेतकरी म्हणत बाबा सरसकट हा पीक विमा मिळणार आहे, मग आम्ही काढला नसला तरी कशाला काय प्रॉब्लेम आहे. तर मित्रांनो तुम्हाला सांगतो, तुम्ही जरी पीक विमा काढला नसेल तर सरसकटच्या भरोश्यावर राहायचं नाही. तुम्हाला सध्या तरी सरसकट तरी मिळणार नाही पीक विमा. ज्या शेतकऱ्यांनी 25% अग्रिमचा पीक विमा 1 रुपयात भरला होता अशाच शेतकऱ्यांना हा पीक विमा वाटप होणार आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो तुम्हाला जर प्रूफ पाहिजे असेल तर ज्या शेतकऱ्याच्या नावावर हा पीक विमा वाटप होणार आहे त्या शेतकऱ्याचं मी प्रूफसुद्धा पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी प्रूफसोबत तुम्हाला हा पीक विम्याचं वाटप दाखवणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.